आता आपण काय बघितलं होतं? दिलेल्या आयताची किंवा चौरसाची आणि त्रिकोणाची परिमिती कशी काढायची शिकलोत की नाही? मग आता इथे एक चौरस दिलेला आहे, या चौरसाची बाजू आहे तीन तीन सेंटीमीटर आणि प्रश्न काय विचारला आहे की या तीन सेंटीमीटर बाजू असलेल्या चौरसामधून त्याच्या कोपऱ्यामधून काय केलेलं आहे, एक सेंटीमीटर बाजू असलेला चौरस कापून घेतलेला आहे. मग या बाजूची या आकृतीची आपल्याला परिमिती काढता येते. या पर बाजूची किंवा या आकृतीची परिमिती काढत असताना आपण काय करतो की तीन गुणिले चार म्हणजे चार गुणिले बाजू चौरसाची परिमिती मिळते आपल्याला. चौरसाची परिमिती बरोबर चार गुणिले बाजू. या चौरसाची परिमिती काढत असताना आपण काय करणार, चार गुणिले तीन, चार त्रिक बारा सेंटीमीटर. तीन सेंटीमीटर बाजू असलेल्या चौरसाची परिमिती किती मिळाली आपल्याला, बारा सेंटीमीटर मिळाली, बरोबर आहे. तर याच्यामधून काय केलेलं आहे, एक एकक एक सेंटीमीटर बाजू असलेला चौरस कापून घेतलेला आहे. म्हणजे इथून काय झालं आहे, एक सेंटीमीटर मायनस झालेला आहे. इथं एक सेंटीमीटर काय झालेला आहे, वजा झालेला आहे आणि याच्यामधून सुद्धा इथं एक सेंटीमीटर वजा झालेला आहे. मग हे किती आहे, दोन. हे किती आहे, दोन. हे एक सेंटीमीटर आणि हे हे सुद्धा एक सेंटीमीटर. हे किती आहे, तीन सेंटीमीटर. हे तीन सेंटीमीटर. मग ह्या सगळ्यांची बेरीज करावी लागेल आता आपल्याला, हो की नाही? असे जेव्हा जेव्हा आकृती दिलेली असते तेव्हा आपण काय करायचं, त्यांचे माप लिहून घ्यायचे, म्हणजे आपल्याला माप मोजणे सोपं जातं. आता दिलेल्या आकृतीचे परिमिती काय येईल, मग आकृतीची परिमिती सर्व बाजूंची बेरीज करावी लागेल. सर्व बाजूंची बेरीज, सर्व बाजूंची. आता सर्व बाजू कोणकोणते आहेत, दोन अधिक तीन अधिक तीन, दोन अधिक तीन अधिक तीन अधिक दोन अधिक एक अधिक एक. किती येईल बेरीज? बे दोन आणि तीन पाच, पाच आणि तीन आठ, आठ आणि दोन दहा, दहा आणि दोन बारा.
बारा.
किती आली परिमिती याची? याची सुद्धा बारा सेंटीमीटर ही काय आलेली आहे, याची परिमिती आलेली आहे.
बारा.
समजलं? मग पहा, परिमिती आणि क्षेत्रफळमध्ये आपण आता शाब्दिक उदाहरण बघणार आहोत. तर प्रश्न असा आहे की एका आयताकार बागेची लांबी शंभर मीटर आणि रुंदी ऐंशी मीटर आहे, तर त्या आयताची परिमिती काढा. आयताची परिमिती काढायची आहे. आता आयताची परिमिती काढण्याचं सूत्र आपल्याला माहिती आहे.
मग सूत्राचा वापर करायचा आणि आपल्याला आयताची परिमिती काढता येईल. आयताची परिमिती बरोबर दोन कंसामध्ये लांबी अधिक रुंदी, हे काय आहे आपलं सूत्र आहे. मग याच्यामध्ये किमती ठेवा. दोन ला दोन जशा ठेवते. लांबी किती आहे? शंभर मीटर अधिक रुंदी किती आहे? ऐंशी मीटर. कंस बंद, कंसामधील क्रिया अगोदर करून घ्यायची. शंभर अधिक ऐंशी किती होतात? एकशे ऐंशी. एकशे ऐंशीची दुप्पट किती होते? अठरा दुने छत्तीस करा आणि ह्या शून्य जशाला तसं लावा. मग बागेची लांबी शंभर मीटर आणि रुंदी ऐंशी मीटर असताना त्या बागेची परिमिती किती मिळाली आपल्याला? तीनशे साठ मीटर मिळालेली आहे. समजलं? अशाच प्रकारचे एक उदाहरण अजून एक घेणार आहोत आपण. पण बाजूची लांबी तीस मीटर असलेल्या चौरसाकार जागेच्या कडेने आपल्याला काय करायचं आहे? तीन पदरी कुंपण घालण्यासाठी किती मीटर तार लागेल म्हणून विचारलेलं आहे. त्यानंतर सत्तर रुपये प्रति मीटर प्रमाणे तारेचा खर्च किती येईल? अशा वेळेस काय करायचं? असा जर प्रश्न असेल तर सरळ सरळ सुरुवातीला काय करायचं आहे आपल्याला? त्या चौरसाकृती जागेची परिमिती काढून घ्यायची आहे. मग चौरसाकार जागेची परिमिती, चौरसाकार जागेची परिमिती म्हणजे चौरसाची परिमिती आपण इथे धरणार आहोत. परिमिती बरोबर चार गुणिले बाजू. चार गुणिले बाजू किती आहे? तीस मीटर. म्हणजे चौरसाची परिमिती किती मिळाली आपल्याला? एकशे वीस मीटर. आता किती पदरी कुंपण करायचं आहे? हे काय झालं? एक पदरी झालं. तीन पदरी कुंपण करायचं आता. तीन पदरी कुंपण करण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला? लागणारी तार, लागणारी तार काढायची आहे. तर आपल्याला किती पदरी कुंपण करायचं आहे आपल्याला? तीन पदरी. म्हणून तीन ना कशाला गुणायचं आहे? परिमितीला गुणायचं आहे. एकशे वीस ला गुणलं, बारा त्रिक छत्तीस आणि वरचा शून्य. तीन पदरी कुंपण करण्यासाठी आपल्याला किती? तीनशे साठ मीटर लांब अशी तार लागणार आहे. आता एका मीटरला प्रति मीटरला सत्तर रुपये खर्च आहे. प्रति मीटरला सत्तर रुपये खर्च आहे. प्रति मीटर सत्तर रुपये प्रमाणे किती? तीनशे साठ मीटर लांबीचे किती होणार मग ते काढायचं आहे. गुणिले सत्तर. शून्यला शून्य द्या, शून्य गुणि सात शून्य शून्य, सात सक किती? सातचा पाढा येत नाही, सात सक बेचाळीस, बेचाळीसला दोन, हातचे आले चार, सात त्रिक एकवीस, एकवीस आणि चार पंचवीस, पाच हजार दोनशे रुपये खर्च येईल.
सात पंचवीस.
तीस मीटर लांब बाजू असलेल्या चौरसाकार जागेचे पंचवीस हजार दोनशे पं हा पंचवीस हजार दोनशे रुपये काय खर्च येईल.
पाच हजार.
तीस मीटर बाजू असलेल्या चौरसाकार जागेचे आपण काय केलं, सुरुवातीला परिमिती काढली. परिमिती काढल्यानंतर त्याला किती पदरी कुंपण करायचं आहे? तीन पदरी कुंपण करायचं आहे. म्हणून आलेल्या परिमितीला तीन न गुणाकार केला. तीन न गुणाकार केल्यानंतर तीनशे साठ मीटर एवढी तार आपल्याला लागणार आहे तीन पदरी असा कुंपण करण्यासाठी. आणि एका मीटरला किती, प्रति चौरस मीटरला किती खर्च येणार आहे? सत्तर रुपये. म्हणून आपण आलेल्या लांब तारेच्या लांबीला काय केलेलं आहे, सत्तरनं गुणाकार केला, तर आपलं उत्तर किती आलं? पंचवीस हजार दोनशे रुपये एवढा खर्च आपल्याला येणार आहे. समजलं? मग एक उदाहरण देऊ आता. छान, व्हेरी गुड.